श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर जीवन गाणे या शीर्षकाखालील कवितेकडे वळूया, ज्यामध्ये आसावरी कुलकर्णी मॅडम लिहित आहेत ठाणे पश्चिमेतून. आसावरी कुलकर्णी मॅडम यांनी ठाणे पश्चिमेतून लिहिलंय की काही स्वप्न जगून झाली खूपशी अजून जगू दे. काही स्वप्न जगून झाली खूपशी अजून जगू दे, आनंदाचं झाड अंगणी असंच बहरत राहू दे. आनंदाचं झाड अंगणी असंच बहरत राहू दे, परसातला रंग फुलांचा घरट्यात सजूनी राहू दे. वाह, परसातला रंग फुलांचा घरट्यात सजूनी राहू दे, गंधतयांचा शब्द होऊनी जीवन गाणे गाऊ दे. गंधतयांचा शब्द होऊनी जीवन गाणे गाऊ दे, जीवन गाणे गाऊ दे. खूपच अप्रतिम आणि सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते की काही स्वप्न जगून झाली खूपशी अजून जगू दे आणि गंधतयांचा शब्द होऊनी जीवन गाणे गाऊ दे. तर जीवन हे असंच असतं, जे गुणगुणायचं असतं, जे सुखामध्ये आणि दुःखामध्ये जीवन गाणं जे आहे ते आनंदाचंच गुणगुणायचं असतं. खूप अप्रतिम आणि सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. पुढच्या एका कवितेमध्ये रिमझिम पाऊस ही बालकविता आपल्याला पाठवलेली आहे जगन्नाथ जाधव सरांनी, मुक्काम येसगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून. बालकविता रिमझिम पाऊस, जगन्नाथ जाधव सर लिहित आहेत, मुक्काम पोस्ट येसगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून की रिमझिम रिमझिम पावसाचे पडू लागले टिपटिप थेंब, रिमझिम रिमझिम पावसाचे पडू लागले टिपटिप थेंब, बंटी बबलू सोन्या मन्या, बंटी बबलू सोन्या मन्या मारू लागलेत बोंब, बंटी बबलू सोन्या मन्या मारू लागलेत बोंब, पावसाचा वाढलाय जोर रस्त्यानं झालं पाणी पाणी, पावसाचा वाढलाय जोर रस्त्यानं झालं पाणी पाणी, अंग करुणी ओलं सारे पोर, अंग करुणी ओलं सारे पोर, गातो आनंदाची गाणी, गातो आनंदाची गाणी. वाह, तर पावसामध्ये जी लहान मुलं भिजतात आणि त्यांच्या मनामध्ये जे भाव असतात ती सुंदर असे भाव सरांच्या या अप्रतिम अशा बालकवितेमध्ये होते. श्रोते हो, आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी राहा, आनंद लुटा. आणि श्रोते हो, पुढच्या दोन आपण चारोळ्यांकडे वळूया, ज्यामध्ये सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम लिहित आहेत वर्षाश्री या नावानं नागपूर येथून. सौ वर्षा श्रीकांत गंपावार मॅडम यांनी वर्षाश्री या नावाने नागपूर येथून लिहिलं आहे पहिल्या चारोळीमध्ये की सकाळ म्हणजे सुंदर पहाट, संध्याकाळी पक्ष्यांना दिसते घराची वाट. सकाळ म्हणजे सुंदर पहाट, संध्याकाळी पक्ष्यांना दिसते घराची वाट, घराची वाट. तर चारच ओळीमध्ये सकाळ आणि संध्याकाळ या दोन्हीचं वर्णन आणि पक्ष्यांची परतीला निघण्याची लगबग मॅडमनी सुंदररित्या शब्दबद्ध केलेली होती. पुढच्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की पावसाने मारली दांडी, आभाळ गेले सरकून.
पावसाने मारली दांडी, आबाळ गेले सरकून, वाट बघतोय शेतकरी कधीही येतोय बरसून, वाट बघतोय शेतकरी कधीही येतोय बरसून, कधीही येतोय बरसून. तर पावसाच्या प्रतीक्षेत असलेला शेतकरी आणि त्याच्या मनातले भाव मॅडमच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ माणिक प्रशांत जोशी मॅडम लिहित आहेत पुणे येथून. सौ माणिक प्रशांत जोशी मॅडम यांनी पुणे येथून लिहिलं आहे कृष्णा या शीर्षकाखाली की किती किती रूपं तुझी मनात आम्ही साठवावी, किती किती रूपं तुझी मनात आम्ही साठवावी, जगताना प्रत्येक रूपाची आम्हा परत परत प्रचिती यावी, जगताना प्रत्येक रूपाची आम्हा परत परत प्रचिती यावी, माया प्रेम करताना हातचं काही राखलं नाहीस, माया प्रेम करताना हातचं काही राखलं नाहीस, राधेशिवाय दुसरं कोणीच तुला नीट पारखलं ना, राधेशिवाय दुसरं कोणीच तुला नीट पारखलं ना. तर खूप अप्रतिम आणि सुंदर असे कृष्णाप्रतीचे भाव मॅडमच्या या सुंदर अशा रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका कवितेमध्ये गौरव मराठी भाषेचा या शीर्षकाखाली सौ सावित्री कैलास कांबळे मॅडम लिहित आहेत पुणे येथून. सौ सावित्री कैलास कांबळे मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय, करू गौरव मराठी भाषेचा अभिजात दर्जा लाभला, करू गौरव मराठी भाषेचा अभिजात दर्जा लाभला, बोली भाषा माय माझी ती अभिमान वाटे आजला, बोली भाषा माय माझी ती अभिमान वाटे आजला, तिच्या सवे बालपण उमले ओठी सर्वांच्या तीच वसे, तिच्या सवे बालपण उमले ओठी सर्वांच्या तीच वसे, अलंकारिक शब्द सौंदर्य मनामनावर तिचे ठसे, अलंकारिक शब्द सौंदर्य मनामनावर तिचे ठसे, मनामनावर तिचे ठसे, मनामनावर तिचे ठसे. वाह. तर मराठी भाषेच्या गौरवाच्या अनुषंगानं मॅडमची ही अप्रतिम आणि सुंदर अशी रचना होती. पुढच्या दोन आपण चारोळ्यांकडे वळूयात, ज्यामध्ये परी काळे मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. परी काळे मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून पहिल्या चारोळीमध्ये लिहिलंय, ओळखलं असेल तर खूप वाईट आहे मी, ओळखलं असेल तर खूप वाईट आहे मी, समजण्याची समज असेल तर माझ्यासारखी मिळणार नाही दुसरी कोणी, आई पण बाई पण मला जे कळते ते कळणार नाही तुम्हाला पण, मला जे कळते ते कळणार नाही तुम्हाला पण. तर सुंदर अशी ही चारोळी. आणि दुसऱ्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की दसऱ्याच्या दिवशी जळतो रावण आहे, एक गोष्ट विचारू का, खरं सांगा इथे कोणी राम पण उभा आहे का? मग रावणाचे दहन करताना स्वतःच्या मनातल्या रावणाचा कधी दहन कराल, स्त्रीच्या संरक्षणाची कधी खात्री द्याल? तर दसऱ्याच्या दिवशी रावणाचं दहन करीत असताना स्वतःच्या मनातला रावणसुद्धा त्याचंसुद्धा दहन केलं पाहिजे असे भाव या रचनेमध्ये होते. पुढच्या एका कवितेमध्ये सौ सरोज सुरेश गाजरे मॅडम लिहित आहेत भाईंदर ठाणे येथून. सौ सरोज सुरेश गाजरे मॅडम यांनी भाईंदर ठाणे येथून लिहिले दसरा या विषयाच्या अनुषंगानं विजयादशमी सण सांगे महिमा यशाचा, दुष्टशक्तीवर विजय पराक्रमी श्रीरामाचा, दुष्टशक्तींवर विजय पराक्रमी श्रीरामाचा, सोने देती भेटी घेती जन सुहृदय गणांचा, सोने देती भेटी घेती जन सुहृदय गणांना, पान शमीची जोडती भिन्न दोन हृदयांना, पान शमीची जोडती भिन्न दोन हृदयांना, भिन्न दोन हृदयांना. तर शमीची पानं देऊन दोन हृदय जी आहेत ती एकमेकांना जोडली जातात. आणि विजयादशमीच्या सणाचं महात्म्य सांगणारी मॅडमची ही सुंदर अशी रचना. आणि यासोबतच पुढच्या आपण एका रचन रचनेकडे वळूयात ज्यामध्ये प्रवीण पानपाटील सरांनी लिहिलं आहे असगणी गाव रत्नागिरी येथून. प्रवीण पानपाटील सर लिहित आहेत असगणी गाव रत्नागिरी येथून की माय माझी लेकरांसाठी शेतात राब राब राबते, माय माझी लेकरांसाठी शेतात राब राब राबते, नवरात्रीच्या दिवसात तिचा घामाचा रंग सांडते. वाह, नवरात्रीच्या दिवसात तिचा घामाचा रंग सांडते, नवरात्रीत रंगावे लेकीने म्हणून लहूचे रंग रांदते, नवरात्रीत रंगावे लेकीने म्हणून लहूचे रंग रांदते, एकाच साडी चोळीत ती, एकाच साडी चोळीत ती सारं आयुष्य असं काढते, एकाच साडी चोळीत ती सारं आयुष्य असं काढते, सारं आयुष्य असं काढते. वाह, तर माय जी लेकरासाठी तिच्या आनंदासाठी सुखासाठी राबते आणि नवरात्रीत तिच्या घामाचा रंग सांडते. खूप अप्रतिम सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. पुढच्या एका कवितेमध्ये सोमदत्त कुलकर्णी सर लिहित आहेत हडपसर पुणे इथून. सोमदत्त कुलकर्णी सरांनी हडपसर पुणे इथून लिहिलंय नारी तू ग नारायणी या शीर्षकाखाली की नारी तू ग नारायणी, नारी तू ग नारायणी, शिक तू ग लढायला, नको समजो अबला आता ओळख स्वतःला. नारी तू ग नारायणी, शिक तू ग लढायला, नको समजो अबला आता ओळख स्वतःला. नारी तू ग नारायणी, नाही तू कठपुतळी, नाही तू कठपुतळी, नको नाचू तालावर, आहेस तू जगावेगळी, आहेस तू जगावेगळी, आहेस तू जगावेगळी. तर नारी तू ग नारायणी, तू लढायला शिक, तू अबला नाही, तू स्वतःला ओळख, तू कठपुतली नाही, तू जगावेगळी आहेस, स्वतःला ओळख, असा असे सुंदर असा सकारात्मक संदेश देणारी स्त्री शक्तीचं सुंदर असं जे वर्णन आहे की स्त्री म्हणजे नेमकी काय आहे याबद्दलचे सरांचे अप्रतिम असे भाव जे आहेत ते या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका रचनेमध्ये चेतन सुरेश सकपाळ सर लिहित आहेत विरान येथून.
चेतन सुरेश सकपाळ सरांनी विरार येथून लिहिले दोन चारोळ्यांमध्ये. पहिल्या मैत्री शीर्षकाखालील चारोळीमध्ये सर लिहित आहेत की आयुष्यभराची देते साथ, बंध मैत्रीचे असतात खास. आयुष्यभराची देते साथ, बंध मैत्रीचे असतात खास. नाही झालं जरी भेटणं तरी होत नाही कमी मैत्रीचा सुवास. नाही झालं जरी भेटणं तरी होत नाही कमी मैत्रीचा सुहास, होत नाही कमी मैत्रीचा सुवास. तर खूप अप्रतिम सुंदर असे भाव मैत्रीबद्दलचे या चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये आनंद शीर्षकाखाली सर लिहित आहेत की मिळावा आयुष्यात किती काही, समाधान ते कधी मिळत नाही. मिळावा आयुष्यात किती काही, समाधान ते कधी मिळत नाही. राहावं आयुष्यात आनंदी नेहमी, राहण्यास आनंदी नाही लागत काही. राहण्यास आनंदी नाही लागत काही, नाही लागत काही. आणि खरं आहे की आयुष्यात आनंदी राहण्यासाठी काहीच लागत नाही, ते आपल्या मानण्यावर आहे. खूप अप्रतिम अशा दोन्ही चारोळ्या होत्या. आणि पुढच्या एका कवितेमध्ये भावूक मनाचा कवी या नावाने सूरज सर लिहित आहेत मोंड देवगड सिंधुदुर्ग येथून. भावूक मनाचा कवी या नावाने सूरज सरांनी लिहिले मोंड देवगड सिंधुदुर्ग येथून. जायचं आहे कुठेही तर मला सांगितल्याशिवाय जाऊ नको. जायचं आहे कुठेही तर मला सांगितल्याशिवाय जाऊ नको. आणि गेलास तरी रात्र होईस तोवर कुठंही थांबू नको. आणि गेलास तरी रात्र होईस तोवर कुठंही थांबू नको, तोवर कुठंही थांबू नको. तर खूप सुंदर असे भाव या काळजी करणारे भाव जे आहेत ते या रचनेमध्ये होते श्रोते हो. आणि पुढच्या एका रचनेमध्ये प्रतिभा गौपाले मॅडम लिहित आहेत नागपूर येथून. प्रतिभा गौपाले मॅडम यांनी नागपूर येथून लिहिले की गरबा खेळून येणाऱ्या लेकीला कशी काय घेरते नराधम टोळी. गरबा खेळून येणाऱ्या लेकीला कशी काय घेरते नराधम टोळी. माते तुझ्या उत्सवासाठी गेली होती ना ती लेक भोळी. माते तुझ्या उत्सवासाठी गेली होती ना ती लेक भोळी. नव्हतेच तिचे अर्धनग्न कपडे, होती अंगभर साडी अनचोळी. नव्हतेच तिचे अर्धनग्न कपडे, होती अंगभर साडी अनचोळी. देशील का त्या नराधमांना सद्बुद्धी माते आता तरी. देशील का त्या नराधमांना सद्बुद्धी माते आता तरी, माते आता तरी. तर गरबा खेळून परत येत असताना जे मुलींवर अत्याचार होतात त्याबद्दलचे त्या देवी मातेला विनवणी करणारी ही सुंदर अशी की त्या नराधमांना चांगली बुद्धी दे अशी सुंदर अशी ही मॅडमची रचना होती श्रोते हो. श्रोते हो, पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात ज्यामध्ये शीतल शिवराज मालुसरे मॅडम यांनी महाड रायगड येथून लिहिलंय. शीतल शिवराज मालुसरे मॅडम लिहित आहेत महाड रायगड येथून दरी या शीर्षकाखाली की जुने सारे गेले आले नवीन तंत्रज्ञान. जुने सारे गेले आले नवीन तंत्रज्ञान, सामावून घेता लागते कसोटी खरी. जुने सारे गेले आले नवीन तंत्रज्ञान, सामावून घेता लागते कसोटी खरी.
विचारांची इथे जाणवत राहते तफावत, विचारांची इथे जाणवत राहते तफावत, वाढत जाते दोन पिढ्यांमधील दरी, वाढत जाते दोन पिढ्यांमधील दरी, वाढत जाते दोन पिढ्यांमधील दरी. आणि अगदी खरं आहे की असं म्हटलं जातं की जुनं ते सोनं होतं आणि जुनं गेलं आहे आणि नवीन तंत्रज्ञान आलं आहे, त्याला आत्मसात करीत असताना खूप त्रास होतो, कसोटी लागते. आणि जी पिढी आहे, जनरेशन गॅप जो आहे, त्या जनरेशन गॅपमुळं दोन पिढ्यांमध्ये दरी पडते, विचारांची तफावत पडते. तर याला मॅडमनी त्यांच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या दुसऱ्या चारोळीमध्ये मॅडम लिहित आहेत की कुरुक्षेत्र या शीर्षकाखाली शीतल शिवराज मालुसरे मॅडम लिहित आहेत महाड रायगड येथून की पाहुणी कुरुक्षेत्रावर सारे आप्त, निशब्द अर्जुन निस्तब्ध शस्त्र. पाहुणी कुरुक्षेत्रावर सारे आप्त, निशब्द अर्जुन निस्तब्ध शस्त्र, जीवनाचे तत्वज्ञान सांगण्यास, जीवनाचे तत्वज्ञान सांगण्यास श्रीकृष्णाने काढले गीतेचे अस्त्र, श्रीकृष्णाने काढले गीतेचे अस्त्र. वाह. तर पाहुणी कुरुक्षेत्रावर सारे आप्त, निशब्द अर्जुन निस्तब्ध शस्त्र. खूप अप्रतिम सुंदर असे भाव यासुद्धा चारोळीमध्ये होते. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम लिहित आहेत ठाणे डोंबिवली येथून. सुषमा सहस्त्रबुद्धे मॅडम यांनी ठाणे डोंबिवली येथून लिहिलंय की देश चालला रसातळी, नाही राहिली मानवता, असे काही करा बा विठ्ठला, येऊ दे सुव्यवस्था व शांतता. वाह. देश चालला रसातळी, नाही राहिली मानवता, असे काही करा बा विठ्ठला, येऊ दे सुव्यवस्था व शांतता. हरिनाम वारकऱ्यांचा धर्म, नाम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. हरिनाम हरिराम विठ वारकऱ्यांचा धर्म, नाम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. असे ज्याचे त्याचे कार्य, असे ज्याचे त्याचे कार्य, सुखी ठेव भक्तांना बा विठ्ठला, सुखी ठेव भक्तांना बा विठ्ठला. तर देश रसातळाला चाललाय, माणुसकी नष्ट होते, त्यामुळं विठ्ठला काहीतरी करा आणि सुव्यवस्था शांतता येऊ द्या. खूप अप्रतिम सुंदर अशी भक्तिमय रचना त्या विठ्ठलाला आळवणी करणारी मॅडमची ही सुंदर अशी रचना होती. आणि यानंतर पुढच्या एका रचनेकडे वळूयात. विदुला अभय सदृष्टे मॅडम लिहित आहेत दळी मुलुंड पूर्व येथून. विदुला अभय सदृष्टे मॅडम लिहित आहेत दळी मुलुंड पूर्व येथून. आणि मॅडमनी लिहिलंय आठवण शीर्षकाखाली की संसाराची शिकवण तूच मला दिलीस, संसाराची शिकवण तूच मला दिलीस, चटका लागला हाताला तेव्हा तूच समोर दिसलीस, चटका लागला हाताला तेव्हा तूच समोर दिसलीस, चार चौघात गेल्यावर सगळे मला नावाजतात, चार चौघात गेल्यावर सगळे मला नावाजतात, बाबा मग तुझ्या आठवणीने, बाबा मग तुझ्या आठवणीने डोळेही माझे नकळत पाणावतात. बाबा मग तुझ्या आठवणीने डोळेही माझे नकळत पाणावतात, डोळेही माझे नकळत पाणावतात. वाह! तर बाबांची आठवण खूप सुंदर आणि भावस्पर्शीरित्या मॅडमनी त्यांच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेली होती श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये. आनंदी रहा, आनंद लुटा.